या संघटनेच्या नांदेड जिल्हा शाखेच्या वतीने आज स्मृतिशेष प्राध्यापक हरी नरके फुले शाहू आंबेडकर हा विचारधारेचा पुरस्कार माझ्या गोंडर या कादंबरीला प्रदान करण्यात आलेला आहे. हा पुरस्कार माझ्यासाठी खूप महत्त्वाचा पुरस्कार आहे. फुले शाहू आंबेडकर विचारधारा ही जिवंत ठेवण्यासाठी भारतीय पिछडा संघटन सातत्यानं काम करते आणि गोंडर ही कादंबरी पिछडा, वंचित, बहुजन समाजाचं प्रतिनिधित्व करते. नाभिक समाजातील व्यथा वेदना मांडण्याचं काम गोंडर या कादंबरीतून मी सातत्याने केलेलं आहे. त्याचबरोबर गोंडर या कादंबरीला जसे अनेक पुरस्कार मिळाले, त्यातील हा वैचारिक पद्धतीचा, वैचारिक संघटनेने दिलेला फुले शाहू आंबेडकर विचारधारेचा हा पुरस्कार माझ्यासाठी खूप सन्मानाचा आहे. मी.